नमस्कार, मी अश्विनी, अश्वी recipe मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये बनवणार आहोत चिकन वाटण न करता चिकन ग्रेव्ही बनवणार आहोत. आणि चला तर मग चिकन ग्रेव्ही बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं बघूया. नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. chicken gravy बनवण्यासाठी इथे घेतलेलं आहे चिकन अर्धा किलो. त्यात आपण घालून घेणार आहोत अद्रक लसणाची पेस्ट, लाल तिखट, चिकन मसाला, हळद, 1 चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ, अर्ध्या लिंबाचा रस, कट केलेला पुदिना आणि कोथिंबीर घालून घेणार आहोत. आता सर्व जिन्नस एकजीव करून घेणार आहोत आपण आणि अर्धा तासासाठी मॅग्नेट करण्यासाठी ठेवणार आहोत. छान एकजीव झालेला आहे. आपण अर्धा तासासाठी साईडला ठेवून घेऊया. अर्धा तास झालेला आहे आपले चिकन मॅग्नेट होऊन. आता आपण फ्राय करायला घेऊया. इथं पॅनमध्ये मी तेल घालून घेतलेले आहे, थोडेसे खडे मसाले घालून घेत आहे. चिकन घालून घेते. चिकन घालून घेतलेलं आहे. आता मस्त आपण परतून घेऊया. पाणी नाही घालायचं आपल्याला, तर तेलावरच परतून घ्यायचंय छान. बघत असाल 10 मिनिटं झालेले आपण झाकण ठेवून शिजवत आहोत आणि पाणी सुटलेलं आहे, त्याला पाणी अजिबात घातलेलं नाहीये. आपलं चिकन शिजलेलं आहे. आता आपण काढून घेऊया. पाणी थोडंही घातलेलं नाही, आपल्याला बिन वाटण्याचं करायचं आहे, त्यासाठी हे थोडासा रसा ठेवायचा आहे. चिकन काढून घेतलेलं आहे. त्याच पॅनमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. इथे 2 मोठे कांदे कट करून घेतलेले आहे मी, छान घालून घेते. कांद्यापुरता आपण मीठ घालून घेऊया. चिकनमध्ये मीठ घातलेलं आहे आपण. बऱ्यापैकी आपला कांदा परतलेला आहे. आता टोमॅटो घालून घेऊया आपण. आपल्याला कांद्याचा आणि टोमॅटो छान असा गाळ करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचाच आपला रस्सा होईल. बघत असेल कांदा टोमॅटो छान परतला आहे, एकदम गाळ झालेला आहे कांदा टोमॅटोचा. आता आपण सुके मसाले घालून घेऊया. घरचा मसाला घातलेला आहे, हळद, गरम मसाला, मसाले एक जीव करून घेतलेले आहे. ग्रेव्ही छान दिसत आहे. आता आपण चिकन घालून घेऊया त्यात.
आपण चिकन घालून अर्धा कप पाणी घालून घेतलेलं आहे आणि बघू शकता खूप छान असं कलर वगैरे आलेला आहे. 5 मिनिट वाफ काढून घेऊया पुन्हा एकदा आपण. बघत असाल बिना वाटण्याचं आपलं ग्रेव्ही चिकन तयार आहे आणि ग्रेव्ही सुद्धा खूप छान आलेली आहे, न वाटता काय घातलेलं. आणि आता सर्वात शेवट कोथिंबीर, खूप सारी कोथिंबीर, कस्तुरी मेथी थोडीशी आणि सर्व असं मस्त मिक्स करून घेते. recipe कशी वाटली नक्की सांगा. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.